त्याला पुरावा आहे, काहीच प्रॉफिट नाही. करी लाभाविन प्रीती, मोठी भार आहे त्याचे सर्वस्वही साये तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी. हो, संतांनी केलेला त्याग आहे आणि अनेक संत आहे त्याच्यामध्ये. तुम्ही पहा कोणत्या कोणत्या संतांचा इतिहास आहे. तुम्ही पहा, बापांना सांगितलं अनेक दैवतच झाले ते, शेवटी शेवटी दैवतच झाले. अहो किती गोड काम आहे महाराज. दारात गोसाई आला आणि बाईला म्हणलं, बाई जेवायला करा. बाई म्हणली काय करू महाराज जेवाय? ती स्त्री काय आदिशक्ती होती, ती काय सोपं काम नाही. आणि देव असं होतं आलेलं, ती काय असं नव्हतं साधं सुधं साधू बिधू. ते आलं आणि म्हणलं जेवाय करा. काय करू जेवाय? तुमचं पोरग कापा. चांगोना म्हणले जमलं काम आता, असं कुठं चाललं नाही कापलं सत्व घेऊन जाईन. सत्व जाऊन म्हणून बाईनं पोटचं पोरग धरलं आणि त्यानं विचारलं चिल्यानी, आई का मला मारी ती? ती म्हणली भाऊ मा सत्व जाईन. सत्व आणि सत्व जर तुझं जात असेल तर मग मला जरूर काप. कापलं महाराज पोरग आईनं, कापलेलं पोराचं शिर ठुलं आणि धड शिजवलं आणि वाढणार. तेवढ्यात हे बाबा म्हणलं मला मुंडकं खायचंय. मग ती शिर कांडायला लावलं. कांडताना रडू नको, ओव्या गा. ओव्या गायल्या आणि ओव्या गाताना रडू दिलं नाही. असं लेकरू जेवायला वाढलं तरी तो म्हटला मी एकटा नाही खाणार, तुम्ही सगळे बसा जेवाय. महाराज मला सांगा, जेवायला म्हणजे मुलगा जेवाय बसवलं आणि वरून पुन्हा सांगितलं तांब्या हातात घे आणि मार तुझ्या पोराला हात. अरे भगवान शंकर होतं म्हणून चिलेबाळ परत आलं. हो, आता जर तुमच्या दारात गोसाई आला आणि तो जर म्हणला बाई तुझं पोरग कापून मला जेवाय वाढ, तुम्ही कुणाला कापता? गोसाईच कापायचा आणि पहिल्याच पंक्तीत वाढायचं जेवाय. लोक लिंबू पिळू पिळू खातील. कुणाचं ऐकून लोक काही करीत बसते. आता गुरुवाराची पूजा, गुरुवाराची पूजा तुमच्याकडे आहे का नाही? काय आहे ना इकडे गुरुवाराची? नाही, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार असते ना, इकडे बी आलेत का? महाराष्ट्रभर फिरलं बा ती 92 आपलं 95 96ला निघालंय ती. आणि त्याची पूजा आता महाराष्ट्राच्या बाहेरही गेली. ती कंपनी औरंगाबादला आहे, ती पुस्तक तयार करणारी. तो माणूस दरवर्षी नफ्यावर 40 लाख रुपयाची जमीन घेतोय.
पुस्तकाच्या नफ्यावर पुस्तक तयार केलेलं आहे. अजिबात त्याच्यातली कहाणी हा म्हातारी निघाली धडधडा, हात जोडी दाशी तिला, ती मध्ये ओव्या आहेत. मी बरेच वाचायचं, मी बी लहान होतो, मला महिलांनी बोलवायचं वाचायला आणि 100 रुपये द्यायचे. मला वाटायचं 100 मिळते मग वाचा, काय करायचं ते, तू कोणती पूजा घाल. मग फटकळ तोंड असल्यामुळे मला पुन्हा बोली न गेले बाया. मी काय म्हणायचं माहिती आहे का, पोथी वाचायला लावायची, जेवाय आम्हाला घालायची आणि सासू उपाशी मारायची. आणि सासू नुसती टुकू टुकू पाहायची, अशी खरी लक्ष्मी अशी पाहायची आणि फोटोला पूजा करायची. तुमच्या पाया पडतो सगळ्यांच्या. इथून पुढं मार्गशीर्ष महिना आलाय, आता पुढं तुम्हाला जर कोरोना जावं वाटत असेल, कोरोना हा कोरोना जर जावा असं वाटत असेल, फक्त एक करायचं ह्या पुढच्या मार्गशीर्ष महिन्यात, फक्त लक्ष्मीचा फोटो थोडा बाजूला ठेवायचा आणि सासू चौरंगावर बसवायची. म्हातारी गुरुवारी दिवसभर पुजायची. आपल्या गल्लीतल्या बाया संपल्या तर दुसऱ्या गल्लीतल्या बोलवायच्या. म्हातारी गुरुवारी पूजा आणि शुक्रवारी उचला. खरी लक्ष्मी घरात उपाशी मारायची, काय अर्थ त्याला मी तुम्हाला सांगा. खरी यांच्यात लक्ष्मी सासूमध्ये. हे खरं दैवत दिलं सून काय उपयोग आहे? हे आता मागं नागपंचमी आली, ती सगळ्या महिला कुठं वारुळाला. तुमच्याकडे वारुळाला जाते का नाही? इकडे नाही जाते ना पहिलं ना, ते दूध द्यायला जातं ना सापाला नागपंचमीला. खरं सांगा, ते दूध कुठं होती त्या ते वरून बिळात. हे न बघितलं का मध्ये गडी आहे का नाही तो? बरं, तर न पाहताच वरून होती त्या दूध. मग मला सांगा, त्यानं जर ठरवलं अख्ख्या महिला आल्यात यावर, ते जर गडी वर आला आणि त्यानं जर फडी काढली आणि फुसकारा मारला, थांबतीन का ह्या? एक तरी काय याच्यापेक्षा भाव महत्वाचा आहे. देव असं नाही म्हणत, देवाला काय पाहिजे, भाव महत्वाचा आहे. तुम्ही आपण काय करतो नेमकं, भावेविन देव न कळे. तुकाराम महाराज म्हणतात संतांचे उपकार कसे काय, अभंगाचं पहिलं चरण.
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार.
ज्या कुळात जन्माला आलात ना भाग्यवान आहे. मी तर म्हणतो माझ्या वडिलांची परंपरा वारकरी होती, मला बरं वाटतं. कोणाचं काय असो नाही नसो, ज्या कुळात तुम्ही जन्माला आलात, ज्यांचे उपकार आपल्यावर आहेत, त्यांच्या उपकारातून तुम्ही पहा. काय सांगूया आता संतांचे उपकार, पण मज निरंतर. आता आहे का काय द्यायचं? आता ही पुण्यतिथी आहे आणि ह्या पुण्यतिथीला काय करायचं? पुढच्या पुण्यतिथीपर्यंत कोरोना नष्ट व्हावा, पुढच्या पुण्यतिथीपर्यंत कोरोना पूर्णपणे नष्ट व्हावा अशी आशा बाळगायची, त्याच्यासाठी प्रयत्न करायचा. पण पुढच्या पुण्यतिथीला नाही काही झालं तरी मंदिर तयार झालं पाहिजे, हा संकल्प आहे. तुम्ही जागा कुणी मी माहिती मंदिराला जागा दिलेली फायद्याची काय माहिती? नाव राहत. इथं नाही मळ्यात बांधा कुठं, पण नाव राहतं. ते नाव असं राहतं, चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मंदिराची जागा बदलत नाही बरं का. आळंदी कुणाची आता? आजही देवाची, देवाची. पहा बरं का, देवाची झाली, आळंदीच होती, पण झाली कोणाची? देवाची. तसं जेजुरी कोणाची? खंडोबाची. हो, शिर्डी कोणाची आता? आणि बारामती कोणाची? तुमच्या इकडे असंच आहे का? म्हणजे देव नसताना देव झाले का नाही? माणूसच आहे, नाव राहत शिल्लक. आणि तुमचं आमचं काय म्हणतं माहिती? नाव शिल्लक. आता तुम्ही नावासाठी लय महत्वाचं काम आहे. आता ते नाव बिव घ्यायचं पद्धत ते बंद झालं. आता तुमच्याकडे महिला पहिलं नाव घ्यायच्या, आता काय घेती नाही. आता डायरेक्ट नावानंच बोलत आहे, ए श्याम, तुझ्या खिशात नाही दाम, तुझ्या माझ्याकडे नाही काही काम, तू जा दिंडीत ज्ञानबा तुकाराम. श्यामचं कामच संपलंय आता. मी बोलू नाही आता, लय त्रास होईल. आम्ही शिर्डीला गेलतो त्या दिवशी, ते मध्ये काही मंदिर बंद असल्यामुळे आम्हाला जाऊ दिलं नाही, पण आमचे पुजारी ओळखीचे असल्यामुळे ते म्हणले, बाबा तुम्ही दोघं जण आलात ना, एक करा, मधून या, काही देऊ नका पण जा. आता तिथं गेल्यावर आमच्या मंडळीने गप मारावं का नाही? ती म्हणजे मला इथं बाबा पुढं नाव घ्यायचं देवाचं, आता काय डोक्याला ताण आहे का नाही? ती पुजारी नुसतं माझ्याकडे पाहायचं, पुजारीला ती पुजारी खुडीच आहे, ते हुशार आहे ते. त्यानं तिला म्हणलं घ्या नाव, मग तिनं म्हणलं गप मारावं का नाही? ती म्हणली केंद्रात केंद्र 16 केंद्र पदरात पडलं काळं बेंद्र. पुजारी मरणाचं हसायचं, पुजारी असं हसायचं. पण मी म्हणलं पुजाऱ्याला तुम्हीच डाव टाकलाय हा सगळं, कारण मी फेरा मारून येऊस तर ना असं हे करूस तर ते म्हणले असं. पण तुम्हाला माहिती आहे कसं बी नाव घेऊ द्या, पण भाव महत्वाचा आहे. आणि सहज सांगतो महिला म्हणलं काय बोलू नाही आता तुम्ही एवढ्या जणी, खरा देव तुमचा कोण आहे? पती. खरा कोण आहे? तुम्ही पाहिलं का अनुसया मातेच्या दारामध्ये 3 देव आले आणि ते म्हणले देव जेवाय करा आई.
मग त्या म्हणल्या विचारून पाहते त्यांना वाढायचंय बा, पण त्यांना विचारते का नाही? आता ती काळ तसा होता. आता पती हा परमेश्वर आहे, पण लक्षात आलं पाहिजे. आता नेमकं माझ्या आईंना सांगतो सगळ्यांना, तुमच्या ध्यानात येईल, तुम्हाला सोनं जास्त आवडतं का नातू? आजी हा नातू का सोनं? बरं जाऊ दे, तसं नाही कळत. तुम्हाला सून जास्त आवडते का नातू? अय सासा नाही आवडतं कोण? सासू. बघा, सासूला किंवा आता प्रत्येक आजीला नातू जास्त आवडतं का सून? दोन्ही का एक? दोघं बी. चष्मेवाले आई बरं का फसतान. हा मग तुम्ही माझ्याकडे पुन्हा येऊ नका. आता म्हणल्याचं दोन्ही आवडते तर आता विचारतो थांबा आता. मग आता बरोबर आहे, तुमचे दोन्ही आवडते तुम्हाला. मग सून आली नातू आला, नातू कडवर होतं सुनाच्या, आणि तुम्ही टपक्यात कडवर घेतलं ती नातू, बरोबर आहे की नाही? आणि तुमचं ते नातू नाटक असल्यामुळे तुम्ही टपाटपा त्याचे काय घेतले, घेतले की नाही? मग तुम्ही खरं सांगा, तुम्ही नाताचेच घेतले सुनाचे? तिथं फरकच आहे ना. तिथं कोण आवडतं? नातू, सून नाही. हा, पण सुनामुळंच नातू आहे. सुनत नसती तर नातू हे गावा डोक्यात येतं लोकांच्या, सुनत नाही नातू कसं येईल? आणि लोक काय करत्या, फक्त नातालाच जपित्या. मी म्हणतो आजी आजोबाची सेवाच केली पाहिजे. आमच्याकडे पद्धत आहे साहेब, वडिलांचं आईचं श्राद्ध कुणी घालीत असत, आमच्याकडे जिवंतपणे वाढदिवस घालतात. आता मस्तपैकी खुर्च्या बिरच्या ठेवून गावाला जेवाय घालतात आणि त्यांच्या डोळे देखत सगळं गाव जेवत आणि त्यांच्या डोळे देखतच गावाला जेव घालायचं. हे नंतर धावान बिवान ती कावळा वाट पाहायची, ते लय कुठं ना ती पुन्हा ते कावळा येत नाही, पुन्हा लांब प्रवचन कवर बी. आणि हे पद्धत आपल्याकडे व्हायला पाहिजे, असं होत असेल तुमच्याकडे अजून ते केलं पाहिजे का? पुन्हा काही नसतं महाराज. विठाला विठाला विठाला. तुम्हाला माहिती कुणाचं असलं इनभीची चांदणी तू चंदन
चंदनाची कोर
काय हो, लय गोड काम आहे. तुमचा आवाज गोड आहे, चांगलं काम आहे. नेमकं असं झालंय महाराज, आता हे सगळं बरं तुम्हाला मी आधी बघितलेलं आहे, तुम्हाला फक्त ध्यानात नाही. मी तुमच्याकडं गावात इथं येऊन गेलोय, पण इंदुरीकर महाराज सोबत आलतो, त्या भागात आलो होतो त्यावेळेस. मला वाटतं इथं कीर्तनच झालेलं आहे म्हणतात तुम्ही का नाही? मी गाडी चालवीत होतो बाबाची बरेच दिवस, म्हणजे खरंच. आणि त्या काळामध्ये मी गायचं, भजनही करायचं, गायचं, वाजवायचं सगळं. पण त्या काळात असं झालं एक दिवस की महाराजांचे वडील वारले आणि नंतर मी थोडं बाहेर पडलो. म्हणजे महाराजांचे वडील वारल्यावरती 7-8 दिवस कीर्तन बाबांना करता येत नव्हते आणि ते लोकांचा असं भ्रम झाला की आता काय करायचं. मग मला 2-4 जणांचे फोन आले, ते म्हणले काही करा पण तेवढी जागा तुम्ही भरायची. मग ते मी म्हणलं बरं झालं, पण पाकिट तसंच द्या. ती बाबाची आज्ञा घेतली मी. 50-50 हजार लोकांमध्ये कीर्तन केले, आई कोणालाच कळत नसले. स्टेज बीज असायचं, भले लोक मुका आणि काय काम आहे. बरं बाबाचं सगळंच असल्यामुळे मला काय आता हे तर मर्यादित काम आहे, ते तिथं तसंच असतं सगळं. भाऊ वारले मागं पुण्यामध्ये 50-60 हजार लोक, आणि ते काय लोक सगळं कळलं नाही काय नाही, लोकांना जजमेंटच नाही झालं महाराज, काही कळलं कोल्हापूरला नाही कळलं, उस्मानाबादात नाही कळलं, नांदेडमध्ये तर लय लोक होते, काही नाही, पोलीस होते, फौजदार होते 2-4. मलाच भीती वाटायची त्यांना जर कळलं हा कोण आहे. पण याचा फायदा काय होतो माहिती का, दिसणं, असणं आणि बोलणं हे लय कामाला येतं. पण आम्ही थोडं काय केलं, सध्याचा काळ थोडा असा आलाय आणि ह्या काळामध्ये काही जरी झालं तरी थोडं तोंडाला मास्क लावणं महत्वाचं आहे. तुम्ही बाहेर निघल्यावर लागत जा, तेवढं महत्वाचं आहे. अंतर ठेवून बसत जा. पण तिथं ते मोटरसायकलवर नाही, दोघं नवरा बायको चालले, बीडमधली घटना आहे. मग चाललं तर मग ते तोंडाला मास्क घ्यावा का नाही? ते नवरा असं चित्र सवय लागेल तसंच निघालं. बरं रुमाल नाही काही नाही, पोलीस पुढे दिसले नुसतं असं पाहत होते. तर मला मारते म्हणलं आता काय खरं नाही. ते म्हणले खा मारा आता तुम्ही. तिने ती तोंड बांधलं स्कार्फनं. हे म्हणलं तुझ्याकडे काय असेल तरी दे ना. ते म्हणे माझ्याकडे काहीच नाही, पदर आहे. हे न बसल्या बसल्या पदरानं तोंड आवळलं आणि पोलिसांनी गाडी अडवली. पोलीस लय हसायचे. मी म्हणलं पोलीस का मला हसायले भाऊ, आता काय ते सारखं पोलीस त्याला म्हणायचं कोणत्या कंपनीचं मास आहे सांग ना.
तो म्हणला बायकोच्या पत्रा आडलं प्रोय तू मारशील म्हणून. भाऊ आता काय करावं, काय काय बांधायची पाड्या, काय बांधायचे लोक. आणि कशामुळे असं होतं माहितीये का? आता बांधण्याचे प्रकार नाही इलाज आहे त्याला आणि बांधतात. पण तुमच्या भागामध्ये आजी आजोबांची सेवा चांगली असेल, तुमच्याकडे गवत बिवत नसेल तसं असं असतंय का गवत डोंगराला? बाजरी असेल ना बाजरी? हा, आमच्याकडे एका म्हातारीला बाजरीची कोप बनवून दिली ती काडाची कोप. कोप कळत ना तुम्हाला? हा, झोपडी. झोपडीत म्हातारी राहायची आणि बंगल्यात सून राहायची. एक दिवस सून म्हणली म्हातारीला, थंडी बिंडी वाजते का? ती म्हणली उद्या तुला बाहेर काढते, मी मध्ये राहते मग कळल. पण सून लय खास होती. सून म्हणली आत्या मी काही बाहेर निघायची नाही. पण म्हातारी म्हणजे असा साधा क्वालिटी नव्हती, म्हातारी म्हणजे लय खास होती. म्हातारी म्हणजे पाहते उद्या सरपंच बोलिते आणि तुला काढते. महाराज म्हातारीनं काय केलं माहिती? म्हातारीनं तिच्या डोक्यात आलं आपलं काही खरं नाही, आपल्याला कोणी बाहेर काढीत नाही, आपल्याला इथंच आयुष्य जाईल. म्हणून म्हातारीनं इथून गेली आणि साखरेला गेली सप्त्याला. पण सुनाला वाटलं ही मला उद्या बाहेर काढीन म्हणून सून रात्रीच आली आणि कोपीला आग लावली. म्हातारीच कोपीत नव्हती, कोप गेली जळून. सकाळी म्हातारी सावडली बिवडली, म्हातारीची सगळी राख नेऊन नदीला टाकली. म्हातारीचं दहाव्याचं प्रवचन मला आलं, बॅनर बिनर लावले गावात. म्हातारी राहिली तर राहिली साखरीला सप्त्यात. म्हणली कवर राहा लोकांच्या गावात, चला आपलं घरी. म्हातारी साखरीतून बसली इष्टीनं डायरेक्ट इथं उतरली स्टँडला. म्हातारीचा नातू पुण्याहून आलता तिच्या दहाव्याला. त्या नातानं फक्त म्हातारी स्टँडवर पाहिली, ती दचकलंच ते. ते म्हणलं आजी तू इकडे कसं काय? ते म्हणलं कस, ते म्हणले कसं काय म्हणजे साखरीला गेलं तर सप्त्याला. ते म्हणला तू दहावा आहे नदीला. ती म्हणली मी मेलेत नाही दहावा. ते म्हणला खडके महाराजाचं प्रवचन आहे दहाव्याला. ती म्हणली चल खडकेच पाहते आता. ती त्याच्या गाडीवर बसली, नीट दहाव्याला आली. आमचं चाललं होतं हरे राम हरे राम. जशी म्हातारी मी पाहिली, मी तर म्हणलं मरा आता वाटलं झालं. म्हातारी माझ्याकडे आली, मला म्हणली भाऊ कोणाच प्रवचन चालू? म्हणलं आपल्याला काय माहित नाही भाऊ कोणतं चाललंय. आता जिचा दावा आहे तीच जिवंत म्हणलं का मार खायचा आहे की. म्हातारीने डाव टाकला. पण सून म्हणली आत्या तुम्ही कसं काय आलात? म्हणली निवत खायला आले मी. आती म्हणली, सून म्हणली आत्या अहो निवत कावळा येत असतं खायला. ती म्हणली कोरोना झाल्यामुळे कावळा बंद केलाय, डायरेक्ट माणसं यायला लागलेत. ती म्हणली आता तुम्हाला केव्हा जायचंय वर? ती म्हणली काही नाही आता उद्या परवा परत वर जाणार 14वा झाल्यावर. ती सून म्हणली आता वर तुम्हाला कोण भेटलं होतं? म्हणली तुझे मायबाप आणि मी एकाच रूम मध्ये होते वर. ती म्हणली माझ्या आईनं काय सांगितलं, म्हणजे तुला 2-4 दिवस बोलावलंय वर. आणि ती म्हणली कसं जावं? म्हणली आपण कोप झोपडी बनवू, तू त्याच्यात बस आणि मी आग लावते. जशी सून गेली आलीच नाही परत वापस. पण ती कीर्तनातली गेली नाही तर तुम्ही काय करू नका उद्या. याला उत्तर आहे का? तुकाराम महाराज म्हणतात काय सांगू आता, पण काय द्यावे त्याशी व्हावे.
काय द्यावे त्यासी व्हावे रूप नाही, काय द्यावे त्यासी
तो काळ गेला, बराच वेळ घेतला तुमचा, मला माफ करा. पण आता काय, बरेच दिवस झालं कीर्तनही नव्हते आणि भजनही नव्हतं आणि टाळा नव्हतं. तुम्ही ह्या ह्या कोपऱ्यात आलात एकदम. इकून जर बघितलं तर महाराष्ट्राचा तिकडला कोपरा म्हणजे टोकच आहे डायरेक्ट. मला वाटतं इथून पुढे डायरेक्ट गुजरातच लागत आहे. तिकडला एक टोक तर इकडला टोक, पण संप्रदाय इकडं सुद्धा रुजलेला आहे. तुम्ही एवढे जण सगळे साहेब सगळं खरंच सांगा मला, सगळ्या सात्विकता आणि समाधान कुठं तर इथे, बाकीकडे सगळीकडे संसारात दुःखमुळे चौकडे विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ, सगळे लोक स्वार्थी. जन हे सुखाची दिल्या घेतल्याची, अंत हे काळीची एक नाही, शरीरच साथ देत नाही हो.